नमस्कार. लोकशाहीमध्ये समानता आणि न्याय हे मूलभूत मूल्य मानली जातात. परंतु जेव्हा महिलांच्या राजकीय सशक्तीकरणाचा विषय येतो, तेव्हा आरक्षणासारखी धोरणं अधिक प्रभावी ठरू शकतात का, हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. महिला आरक्षण हा खरोखरच महिलांसाठी संधीचा मार्ग मोकळा करणारा निर्णय आहे की केवळ राजकीय पक्षांची लोकप्रियता वाढवण्याची एक डावपेचात्मक चाल? भारतात महिलांचे राजकारणातील प्रतिनिधित्व वाढावे यासाठी आरक्षण दिलं जातं. मात्र प्रत्यक्षात हे आरक्षण अनेकदा केवळ राजकीय पक्षांच्या गणिताचा भाग ठरतं. अनेकदा राजकारणी आपल्या कुटुंबातील स्त्रियांना या संधीसाठी पुढे करतात. परिणामी खऱ्या अर्थानं सक्षम आणि सर्वसामान्य महिलांचा सहभाग मर्यादित राहतो. महिला सशक्तीकरण हा शब्द अनेकदा मोठ्या अभिमानाने उच्चारला जातो, पण जेव्हा त्यांच्या अंमलबजावणीचा विचार केला जातो, तेव्हा ते फक्त राजकीय स्वार्थाचे साधन ठरते. महिला आरक्षण हा क्रांतिकारी निर्णय असू शकतो, परंतु अनेकदा तो केवळ मतपेढी राखण्यासाठी आणि समाजात समानतेचं नाटक करण्यासाठी वापरला जातो. त्यामुळेच प्रश्न असा आहे की आरक्षण खरोखरच महिलांसाठी आहे की केवळ राजकीय फायद्यांच्या फायद्यांसाठी? याच प्रश्नाचा उलगडा उलगडा करण्यासाठी नमस्कार, मी कुमारी शेरकर हर्षदा उमेश विषय बोलतीये, महिला आरक्षण उदारता की केवळ राजकीय चलाखी? विषयाची मांडणी करत असताना विषयातील उदारता हा शब्द मला फार महत्त्वाचा वाटतो. कारण उदारता या शब्दाचा अर्थ असा होतो, एखाद्याला दान देणं किंवा त्या घटकाला उपकार करणं. म्हणजेच आमची इथली व्यवस्था महिलांना आरक्षण देऊन, महिलांसाठी वेगवेगळ्या तरतुदी करून महिलांवर उपकार करू पाहते का, या प्रश्नाचा विचार करणं गरजेचं आहे. आमच्या इथल्या व्यवस्थेनं वर्षानुवर्ष महिलांचे केलेले शोषण आणि त्यातून विकलांग होत गेलेल्या महिलांसाठी आरक्षणाची आवश्यकता तर आहेच. म्हणून विषया विषयामध्ये आरक्षण हा शब्द महिलांसाठी उदारता किंवा महिलांवर केला गेलेला उपकार या अर्थाने आलेला नसून सातत्यानं आमच्या इथल्या व्यवस्थेनं महिलांवर केलेले शोषण आणि त्यातून अशक्त होत गेलेल्या महिला, त्या महिलांना सशक्त करण्यासाठी विषयातील उदारता हा शब्द मला वापरलेला दिसतो. महिला आरक्षण म्हणजे महिलांना राजकीय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात समान संधी उपलब्ध करून संधी उपलब्ध करून देण्यासाठी दिले जाणारे संरक्षण. लोकसभा, विधानसभामध्ये तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी विशिष्ट टक्केवारीने जागा राखीव ठेवण्याच्या उद्देशाने हे आरक्षण दिलं जातं. पण मुळात सहनशीलता, मातृत्व, धैर्य आणि त्याग यांचा वारसा घेऊन जन्मलेल्या स्त्रीला राजकारणात आरक्षण मिळावे यासाठी आरक्षणाची गरज का पडते, हा प्रश्न आजही समाजाला विचारावा लागतो. भारतात महिला आरक्षणावर अनेक वर्ष चर्चा झाली, आश्वासनं दिली गेली, पण त्याची अंमलबजावणी मात्र राजकीय सोयीप्रमाणे पुढे ढकलली गेली.
एकोणीसशे शहाण्णवमध्ये पहिल्यांदा लोकसभेत मांडले गेलेले महिला आरक्षण तब्बल सत्तावीस वर्षांनी दोन हजार तेवीसमध्ये मंजूर झालं. इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतरही ते लगेच लागू न करता पुढच्या जनगणनेपर्यंत लांबणीवर टाकण्यात आलं. हा खरोखरच महिलांसाठी दिलासा होता की फक्त मतपेढी जिंकण्यासाठीचा खेळ? महाराष्ट्र सरकारने नुकतीच माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, जी महिलांना आर्थिक मदत देण्याच्या हेतूने आणली गेली. पण हा खरोखर महिलांचा विकास साधणारा निर्णय आहे की निवडणुकीच्या तोंडावर महिलांची मतं मिळवण्यासाठीचा उपाय? जर महिलांचा विकास हा खरा हेतू असता तर ही योजना बऱ्याच वर्षांपूर्वी का लागू झाली नाही? याच महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष महिला सुरक्षेच्या आणि शिक्षणाच्या समस्या सुटल्या नाहीत. महिलांसाठी लखपती दिदी योजना जाहीर केली जाते, पण महिलांना खऱ्या संधी देण्याऐवजी अशा योजना फक्त निवडणुकीपूर्वी चर्चेत चर्चेत आहेत. या अनुषंगाने महिलांनी सुद्धा याचा विचार करणं गरजेचं आहे की ज्याप्रमाणे त्यांच्या भावाला बहीण आणि बहिणीला भाऊ हा लग्नापूर्वी प्रिय असतो, त्याप्रमाणे तुमच्या लाडक्या भावाचे लग्न सत्ता नावाच्या प्रेयसीसोबत झालेलं आहे. म्हणून तुम्हाला मारून फेकलेल्या गेलेल्या पंधराशे रुपयांच्या खैरीत या कधीही बंद केल्या जाऊ शकतात. म्हणून तुमच्या लाडक्या भावाकडे आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि मूलभूत प्रश्नांची मागणी करणं गरजेचं आहे. कारण शिक्षण आणि रोजगारांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण होऊ शकतं, ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. या या अनुषंगाने सुजित काळंगे फार छान म्हणतात, बरं झालं सावित्रीबाई तुझं येणं झालं, तू लिहिलीस माझ्या ताईच्या शिक्षणाची कविता आणि तिच्या जगण्याचं गाणं झालं. महिलांना जर का त्यांच्या जगण्याचं गाणं करून घ्यायचं असेल तर महिलांना शिक्षण नावाची कविता आत्मसात करून घ्यावी लागेल. त्यांना त्यांच्या पुस्तकातले भाऊ असणारे शाहू, फुले, आंबेडकर यांना पुस्तकातून मस्तकात घ्यावं लागेल. महिला जर का शिक्षित झाल्या तर राजकारण महिलांच्या खांद्यावर ठेवून इथल्या पुरुष प्रधान मानसिकतेद्वारे आणि व्यवस्थेद्वारे केलं जाणारं राजकारण हे राजकारण सुद्धा थांबवता येऊ शकतं. कारण महिला जर का शिक्षित झाल्या तर त्यांच्या स्वतःचा विवेक जागरूक होणार आहे आणि त्यांच्या हातात राजकारणाची सूत्र येणार आहेत. ज्याप्रमाणे इंदिरा गांधी स्वतः शिक्षित होत्या आणि त्यांच्या हातात राजकारणाची सर्व सूत्रे होती, याप्रमाणे स्त्रियांनीही सबलीकरण, सक्षमीकरण बरोबरच शिक्षित होणं गरजेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण आहे, पण प्रत्यक्षात निर्णय कोण घेतो या प्रश्नाचा विचार करायला हवा. बिहार आणि राजस्थानमध्ये निवडून आलेल्या महिलांना फक्त कागदावरच जबाबदारी दिली जाते, पण प्रत्यक्ष सत्ता त्यांच्या कुटुंबातील पुरुषांच्या हातात असते. म्हणजेच सरपंचपदी संस्कृती आजही जिवंत आहे. यालाच राजकीय चाल म्हणायचं का? महिलांना सशक्तीकरण हवे, पण केवळ आश्वासनांचे नाही तर प्रत्यक्ष संधींचे. मनःपूर्वक आभार.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.